Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वडवणी शहरातील गीताई बालशिक्षण केंद्रामध्ये मकर संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधून हळदी कुंकू समारंभ शनिवार दिनांक 17/1/2026 रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वडवणी नगरीच्या नगराध्यक्षा सौ वंदनाताई जगताप तशाच प्रमुख पाहुण्या म्हणून वडवणी पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा भगाडे शिंदे मॅडम उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा भगाडे या मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, हळदी कुंकूसाठी ग्रुपने जात असताना आपण बोलण्यामध्ये दंग असतो, तेव्हा एखादी व्यक्ती बाईकवरून जात असताना रुमाल तोंडाला बांधून दागिने घेण्याचा प्रयत्न करतात, म्हणून माता भगिनींनी सावध राहायला हवे, असा मोलाचा संदेश त्यांनी देऊन मकर संक्रांतीच्या सणाच्या माता भगिनींना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये विशेष करून विधवा महिलांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच प्राध्यापक महिला, सामाजिक कार्यकर्त्या, आदर्श शिक्षिका, संस्थाचालिका महिला अशा माता भगिनींचा शाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. यामध्ये आदर्श शिक्षिका अनिता म्हस्के राऊत, प्राध्यापिका प्रतिभा माणिकराव शेळके, शिवसेना अध्यक्षा प्रमिलाताई माळी, सुरेखा मसुरे, सारिका कुलकर्णी आजबे यांच्या शाळेच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपाली अजय भैरट, गीता भैरट, दीपाली घाटुळे, वैष्णवी सुरवशे, माया सुरवशे, संगीता खुपसे लव्हाळे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ रुपाली अजय भैरट यांनी केले, तर सूत्रसंचालन गीतांजली रंगराव लव्हाळे यांनी केले व उपस्थितांचे आभार वैष्णवी सुरवशे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.